झालाय काय विषय सांगतोय का, माणसं आजकाल अटॅक लई जायला लागल्यात. मला दुसरं काय सांगायला, अटॅक येतोय कशामुळे? छाताडात कळी येते, आ! एवढी अशी कळी येते म्हणतात. मग छाताडात कळी येते कशाने येते, तर काय करायचं, जे मनात काय असेल ते कनी आपला कोणतरी नकटा बिकटा मित्र फित्र आजी आजोबा मैत्रीण कोण असतील त्यांनी सगळ्यांनी कनी सांगून वकून एकदा सगळ्यांनी भडाडा रिकाम व्हायचं, मन मोकळं करायचं. म्हणजे कसं जरा श्वास घ्यायला बरं पडते, नाही तर काय खरं नाही. मग मग केव्हा तरी कुठेतरी जाऊन बसायचं, कुठेतरी धुपटा अंगावर घ्यायचं, कसं होईल काय होईल, कुठे जाऊ, कसं करू, कुणाला सांगू, आई मारेल, बा ठोकून घेईल, गावातली माणसं काय म्हणतील, आणि काय सगळीकडे आबरू जाईल. आबरूपेक्षा आपला जीव महत्वाचा आहे का नाही? आहे का नाही? मग काय गरज पडली या? काय होईल ते पुढचं पुढं, आधी जीवाला जपायचं. होय होय, काय असेल ते मनाला का नाही पटाडा सगळ्यांनी सांगायला रिकाम. चांगल्या माणसाला सांगा जेणेकरून तो गावभर करणार नाही, त्याला सांगितलं जरा बरं वाटतंय. होय होय होय, यानं शंभर टक्के काहीतरी का नाही जरा तरी मदत होईल असं मला वाटतंय. कारण की आजकाल लय अटॅकनं माणसं मारल्यात, तसं व्हाय नको. तिची पण हाय सगळेजण हसत खेळत चांगलं जगूया. बाकी काय मग, यम्मा यम्मा माहितच आहे मग, यमदेव यमदेव प्रसन्न नको बाबा.